कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील केळशी उटंबर गावातील राष्ट्रीय एकात्मता आणि हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हजरत पीर याकूब बाबा शहावली बाबांचा वार्षिक उर्स उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला.
कांदा पोहे, उपीट किंवा अन्य फराळाचे पदार्थ खाण्यासाठी लागणारे 6 प्लेट.
सदा सुन दर खोलो या गरीब नवाज, मैं दे रहा हूँ सदा पर सदा गरीब नवाज.
महफूज कर दीजिए सरकार. आपके आस्थाने का भिखारी हूँ सरकार, आपका खादिम हूँ सरकार, आपका आस्थाने का भिखारी हो. आखिरत की रुसवाई से, दुनिया की रुसवाई से बचा दो. इन्नल्लाह मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व तस्लीमा. रब्बना आतिना फिद दुनिया वल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन नार. आमीन. इन्ना औलिया ला खौफुन यहज़नून अम्मा यसिफून व सलामुन अलल.
दापोली तालुक्यातील केळशी गावाला लाभलेला समुद्र किनारा अत्यंत रम्य असून चारी बाजूनी नारळ पोकळीची बागायत आहे. या गावामध्ये हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदाने आणि सलोख्याने एकत्र राहतात. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी आपले गुरु याकूब बाबा यांना दिलेली जागा अत्यंत रमणीय आणि उंच टेकडीवर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे याकूब बाबा यांना आपले गुरु मानत. सिंध हैदराबादकडून सुमारे 400 वर्षांपूर्वी हजरत पीर याकूब बाबा हे दाभोळ बंदरातर्फे फिरत फिरत केळशीला आले. अंगावर फाटके वस्त्र, कफणी, शुभ्र दाढी अशी 6 फूट उंचीची व्यक्ती होती. त्यांच्याबरोबर 10-12 वर्षांचा चेला हिम्मत खान होता. केळशी येथील हिरजी गुजर नावाच्या व्यापाऱ्याने हा कोणी अवलिया असावा हे ओळखून आपल्या घरी राहण्यासाठी त्यांना जागा दिली आणि त्यांची सेवा करू लागला. त्याचा फायदा गुजर व्यापाऱ्याला झाला. बाबा आपल्या चेल्याला घेऊन संपूर्ण गाव समुद्र फिरत आणि भक्तीत मग्न राहत. मुसलमानांप्रमाणे हिंदू ही त्यांचे भक्त झाले, अशी माहिती दर्गा ट्रस्टी मकबूल दिनवारे यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कानावर याकूब बाबांची एक स्टोरी कानावर ही झाल्यानंतर स्वतः महाराज याकूब बाबासाठी भेटण्यासाठी आले होते. त्यांचा विचार होता की दाभोलवरती मी सॉरी करीन, मात्र याकूब बाबांनी असं सांगितलं की मी जेव्हा सांगेन तेव्हा तुम्ही दाभोलवरती सॉरी करायचे. मात्र महाराजांना असं वाटलं की कोणतरी अवलिया आहेत, मी कसं हे करणार. मात्र ते वादळात जाऊन अडकल्यानंतर शिवाजी महाराजांना आठवण आली की बाबांनी जे शब्द बोललेले आहेत ते खरोखरच काहीतरी आहेत आणि हे अवलिया आहेत मोठे. तेव्हा पुन्हा येऊन जेव्हा बाबांनी सांगितलं की तू जाऊन दाभोलवरती सॉरी कर, तेव्हा तू फते होशील. त्या कारणानिमित्त तो फते झालेले आहेत. त्या निमित्ताने आज हजरत पीर याकूब सरवरी दर्गा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी 653 एकर जमीन या दर्ग्यासाठी इनाम दिलेली आहे. त्याकरिता येणाऱ्या लोकांच्या भाविकांसाठी म्हणजे उर्स सोहळ्यासाठी किंवा युथ फुलांच्या दिवाबत्तीसाठी ही जमीन त्यांनी देवस्थान म्हणजे इनाम म्हणून ताम्रपत्राने आम्हाला ह्या दर्ग्यासाठी दिलेली आहे.
हा जो दर्गा आहे छत्रपती शिवरायाने बांधले असं बोललं जाते. काय आख्यायिका आहे या दर्ग्याची?
इतिहासामध्ये अशी नोंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा या ठिकाणी आले, त्याने बाबांना विचारलं की बाबा मी तुमच्यासाठी काय करू शकतो. तेव्हा त्याने असंही केलं की मी एक समाधीचं थडगं तुमच्यासाठी बांधून मी तयार करेन आणि ते तुम्हाला मान्य होईल काय. बाबांच्या इच्छेप्रमाणे महाराजांना त्यांच्यावरती घुमत चढण्याचा प्रयत्न चालू होता. मात्र सकाळची जी आमची फजरची अजान होते त्या निमित्ताने त्यांचं काम बंद झालं, मात्र ते घुमत चढू शकले नाही. बाकीची जी दर्ग्याचं हे आहे ते इतिहासामध्ये जशी नोंद आहे की बाबा ही दर्गा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले, ही आज आम्हाला सत्य परिस्थितीत हे आढळून येते.
सर्वधर्म समभाव आणि माणुसकी यामुळे ते पंचक्रोशीत प्रसिद्ध झाले. बाबा आपल्याच नादात फिरत, वेळप्रसंगी हमाली करत, ओझी उचलत. त्यावेळी ही ओझी त्यांच्या डोक्यावर अधांतरीत राहत. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी ज्यावेळी आपला मोर्चा दाभोळकडे वळवला त्यावेळी दाभोळवर विजापूरचा अंमल होता. बाबांची कीर्ती शिवाजी महाराजांच्या कानावर पडली आणि ते या थोर अवलियाला बाबांना भेटण्यासाठी स्वतः केळशीला आले. बाबांनी त्यांना सबुरीचा सल्ला दिला. सर्व तयारी फुकट जाण्यापेक्षा प्रयत्न करून पाहण्याचे राजाने ठरवले. शेवटी राजांचा आरमारी तांडा वादळात सापडून नष्ट होण्याची वेळ आली तेव्हा त्यांना बाबांचे शब्द आठवले आणि त्यांनी आपला बेत रद्द करून परतले आणि बाबांचे दर्शन घेऊन आपणास यश मिळावे यासाठी बाबांना प्रार्थना केली.
त्याप्रमाणे महाराजांना पुढे आपल्या कामामध्ये यश आले आणि संपूर्ण दाभोळ प्रांत त्यांनी काबीज केला. महाराजांनी बाबांना दर्गा बांधण्याकरिता जागा पसंत करण्याची विनंती केली, पण बाबा म्हणाले, माझा दर्गा बांधून पूर्ण करणे तुला शक्य होणार नाही. महाराज बाबांना आपले 11वे गुरु मानत. याकूब बाबांच्या दर्ग्याचे काम खुद्द शिवाजी महाराजांनी आपल्या हजेरीमध्ये करून घेतले. महाराजांनी दर्ग्याचा पाया आणि भिंती काळ्या दगडाने बांधून घेतल्या. दर्गाच्या सभोवतालचे बांधकाम खास संकेतानुसार महाराजांनी सूर्यास्तानंतर सुरू केले, पण थोड्याच कालावधीनंतर त्यांना मृत्यूने कवटाळले. पुढे संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांचे अपूर्ण काम पूर्ण करण्याचे प्रयत्न केले आणि तेही काम अपुरे राहिले. नंतर थोरल्या बाजीरावाने दर्ग्यावर घुमट चढवण्याचा विचार केला, पण त्यांना स्वप्नात बाबांच्या आदेश आल्यामुळे त्यांनी तो नाद सोडला. पुढे ग्रामस्थांनी हे काम साधेपणे पूर्ण केले असे एका भाविकांनी सांगितलं आहे.
नाही, दर्शन घेऊन फारच बरं वाटलं. माझे एक खूप चांगले ते हिस्टोरियन आहेत, विश्वास पाटील म्हणून आपण नाव ऐकलं असेल, ते आमचे चांगले फॅमिली फ्रेंड्स आहेत. तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं कोकणातलं जे त्यांच्या ज्या वेगवेगळ्या इतिहासातल्या टिप्पण्या आहेत त्यांचा अभ्यास चालू असताना त्यांना याकूब दर्ग्याची ही जी गोष्ट आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी ते इथे आले होते. आणि आमचं गाव इथे जवळच बुरोंडीला असल्यामुळे आम्ही तिकडे देवीच्या दर्शनाला आलो होतो. तर ते दर्शन घेतल्यावर त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं, तर त्यांनी मला सांगितलं की आवर्जून तुम्ही बाबांचा हा जो दर्गा आहे तिकडे या आणि तिकडे तुमचं मथा टेकून दर्शन घ्या. आणि त्या दृष्टीने आम्ही खाली महालक्ष्मीचं देऊळ आहे तिकडे दर्शन घेतलं आणि तिकडनं इकडे आलो. आणि इथे आल्यावर फारच सुंदर अनुभव आला. आणि आम्हाला असं कळलं की महाराज जेव्हा दाभोळवर चढाई करणार होते तेव्हा बाबांनीच त्यांना काही दिवसांसाठी थांबायला सांगितलं होतं. आणि महाराज त्याप्रमाणे पहिल्यांदा चढाई केल्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी ती परमिशन दिली त्यानंतर महाराजांनी चढाई केल्यावर त्यांनी दाभोळगड जिंकला. सो इतिहासातल्या एवढा मोठा घटना इथे घडलेली असल्यामुळे आज आम्हाला फारच बरं वाटतंय. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या कोकणाचा इतिहास जो आहे हा जागृत करण्यासाठी स्वतःला आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील अशा ठिकाणी आणून अशा मोठ्या व्यक्तींची दर्शनं घेणं गरजेचं आहे.
याच हजरत पीर याकूब सरवरी बाबांचा 345वा वार्षिक उर्स सोहळा संदल मिरवणूक आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून उत्साहाने साजरा करण्यात आला.
वाचते दया.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.